जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीचे निवेदन, राहुल बोंद्रे यांच्यावर दाखल गुन्हा मागे घेण्याची मागणी. देशात नुकतेच केंद्र सरकारकडून आणले गेलेले जनसुरक्षा विधेयक हे लोकशाहीच्या मूल्यांना धक्का देणारे असल्याचा आरोप करत आज शेगाव शहरात महाविकास आघाडीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. यावेळी बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यावर चुकीच्या पद्धतीने दाखल करण्यात आलेला गुन्हा तात्काळ मागे घेण्यात यावा अशीही जोरदार मागणी करण्यात आली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितले की जनसुरक्षा विधेयकामुळे नागरिकांच्या मूलभूत अधिकारांवर गदा येणार असून विरोधकांना दडपण्यासाठी सरकार या कायद्याचा गैरवापर करू शकते.
एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, खराब हो जाएगा.
यामुळे हा विधेयक लोकशाही विरोधी असून तो तातडीने मागे घेण्यात यावा. निवेदन देण्यासाठी झालेल्या या आंदोलनात जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे नेते राम विजय बुरगले, महिला नेत्या स्वातीताई वाकेकर, जिल्हा नेते शैलेंद्र दादा पाटील, शहराध्यक्ष कैलास देशमुख, सरपंच अनिल सावळे तसेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटचे पवन गवई आदी मान्यवर उपस्थित होते. त्यांच्यासोबत महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे काँग्रेसचे दयाराम काका वानखेडे यांची देखील उपस्थिती होती. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारचा निषेध केला आणि तहसीलदारांमार्फत सरकारकडे आपली मागणी सादर केली. महाविकास आघाडीने स्पष्ट केले की जनसुरक्षा विधेयक रद्द होईपर्यंत राज्यभर आंदोलने तीव्र केली जातील.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
रद्द करा, रद्द करा, रद्द करा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे भाजप सरकारचं करायचं काय? अरे भाजप सरकारचं करायचं काय?
नुकसान भरपाई भेटली नाही साहेब.
नुकसान भरपाई भेटली नाही.
हे जे दुष्काळी नुकसान भरपाई झाली ना मागच्या वेळेस किती 6,000 तर ती बाकी आहे अजून.
दिली आपण.
बाकी आहे.
केवायसी बाकी आहे अजून. केवायसी
अकोला जिल्ह्यामध्ये पीक म्हणजे यांच्या मिळत आहे, पण शेगावमध्ये कामगाव तालुका हे पीक विमा वगैरे
मी पीक विम्याचं बोलतो, नुकसान भरपाई कसं आहे?
आणि
नुकसान भरपाई पण आहे.
नुकसान भरपाईचं आपण अकाउंट नंबर घेऊन शासनाला पाठवलेले आहे. शासन टप्प्याटप्प्याने पैसे पाठवून राहिले, काही लोक राहिले.
केवायसी नाही होणार काय झाली. केवायसी आता मागचे जे नंबर आले की हा, साईटच बंद दाखवून राहिली.
साईट बंद आहे बहुतेक. चालू झाली होईल ती, मेंटेनन्स वगैरे चालू असेल
आमचं तेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना यावर्षीचा भरीव मोबदला मिळाला पाहिजे, कारण यावर्षीचे नुकसान आणि मागच्या वर्षीचे प्रलंबित या दोन्ही बाबीचा विचार सरकारनं करू.
जे असेल ते आपण त्याची चौकशी करतो. पीक विम्याचं पण
जावळा, आडसूळ वगैरे ह्या भागात.
पीएम
किसानच्या संदर्भात एक केबल आपल्या इथं चालू आहे. पीएम ज्या अडचणी आहेत.
ते सांगितलं किसान योजना शासनानं आता कृषी विभागाकडे हस्तांतरित.
आज शेगाव शहर आणि शेगाव तालुका महाविकास आघाडीच्या वतीने जनसुरक्षा विधेयकाचा जो जुलमी कायदा केंद्र शासनाने पारित करून घेतलेला आपल्या, त्याला रद्द करण्यासाठी आम्ही शेगाव तालुका, शेगाव शहर महाविकास आघाडीतर्फे एक निषेध आंदोलन केलेलं आहे. आणि परत येणाऱ्या 2 ऑक्टोबरला प्रदेशकडून जशा सूचना आल्या की येणाऱ्या 2 ऑक्टोबरला पण आम्ही समांतर आंदोलन करणार आहोत. तिन्ही घटक पक्षातले जे तिन्ही हे पक्ष जे आहेत आज महाविकास आघाडीमधले, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने येणाऱ्या 2 ऑक्टोबरला परत हे आंदोलन आम्ही एक जागा निश्चित करून पक्षनेत्यांचे जसे आम्हाला आदेश राहतील त्याच्या हिशोबाने आम्ही येणाऱ्या 2 तारखेला पण हे आंदोलन करणार आहोत. आणि याच्यापुढे जर जशा सूचना येतील पक्षाकडून, वरिष्ठांकडून जशा सूचना येतील त्याच्या हिशोबाने आम्ही भविष्यात पण हे आंदोलन कायदा रद्द होईपर्यंत आम्ही कायम ठेवणार आहोत, याची नोंद घेतो.
आपल्या सर्वांना माहिती आहे की संपूर्ण बुलढाणा जिल्हाभर आम्ही म्हणजे जिल्हा काँग्रेस कमिटीनं प्रत्येक तालुक्यामध्ये मी धावतो वोट चोरी रोखण्यासाठी ही एक मॅरेथॉन आयोजित केली होती. त्याच पद्धतीनं चिखली या ठिकाणी आमचे नेते आदरणीय राहुलभाऊ बोंद्रे यांनी त्या ठिकाणी ही मॅरेथॉन आयोजित केली होती आणि त्याच्यामध्ये त्या भागातील अनेक तरुण तरुणी सहभागी झाले होते, कारण सर्वांचा या देशाच्या लोकशाहीवर विश्वास आहे आणि राज्यघटनेवर विश्वास आहे. म्हणून या देशामध्ये ज्या पद्धतीनं मागील काळात हे भाजपचं दळभद्री सरकार आलं आहे त्यावर कुठेतरी आज सर्वजणांनी मिळून हा एक मॅरेथॉनच्या मार्गानं आणि त्या ठिकाणी मी धावतो देशाची वोट चोरी रोखण्यासाठी ही मॅरेथॉन आयोजित केली होती. आमचे प्रांताध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन दादा सपकाळ यांचा वाढदिवस होता आणि त्या निमित्तानं ही मॅरेथॉन आयोजित केली होती. पण कुठेतरी या भाजपच्या सरकारच्या लोकांना हे पचनी पडत नाही आहे, त्यामुळे मुस्कटदाबी करण्यासाठी त्यांनी ही जी काही लोकशाहीच्या मार्गाने मॅरेथॉन आयोजित केली होती त्या आयोजकांवर, आदरणीय राहुल भाऊंवरती, त्यांच्या सहकाऱ्यांवरती गुन्हे दाखल केले. आम्ही त्याचा निषेध करतो आणि या सरकारच्या जे प्रतिनिधी आहेत त्यांना आमचं हेच म्हणणं आहे की हे गुन्हे तात्काळ मागे घ्या, अन्यथा जिल्हाभर यापेक्षाही जास्त तीव्र आंदोलन हे घेतल्या जातील आणि याही पलीकडे जाऊन या देशाच्या लोकशाहीसाठी काँग्रेस रस्त्यावर उतरून जनतेच्या पाठीशी सदैव राहील.